हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. एकोणपन्नासाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहितात, भगवद्गीतेच्या प्रारंभी पूजनीय पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्यांचा कसा वध करावा याची अर्जुनाला चिंता होती. परंतु श्रीकृष्णाने सांगितले आहे की त्याने आपल्या पितामहांचा वध करण्यात भयभीत होण्याची जरुरी नाही. तर भगवंतांनी काय सांगितलंय की त्याने म्हणजे अर्जुनाने आपल्या पितामहांचा भीष्मदेवांचा वध करण्यात भयभीत होण्याची जरुरी नाही. तर भगवान श्रीकृष्णांसमोर अर्जुनाने आपली व्यथा दुसऱ्या अध्यायात मांडली होती. दुसऱ्या अध्यायाचा चौथा आणि पाचवा श्लोक आपण याकरता काढूया. चौथ्या आणि पाचव्या श्लोकामध्ये अर्जुन म्हणाला होता, मी एक एक करून दोन्हीची भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदना, हे मधुसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणांसारख्या व्यक्तींवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेन? महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत. जर त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. तर अशा प्रकारे आपली व्यथा भगवद्गीतेच्या प्रारंभी अर्जुनाने मांडली होती. कशा प्रकारे हे पूजनीय पितामह भीष्म आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत, यांचा वध करावा याविषयी अर्जुन चिंतित होता. आणि म्हणून आता इथे भगवंतांनी हे काळ रूप दाखवलं आहे आणि मग भगवंत आता इथे अर्जुनाला म्हणत आहेत, तू भयभीत होऊ नकोस, पितामहांचा वध करण्यात भयभीत होण्याची काहीही आवश्यकता नाही, जरुरी नाही. तर श्रीकृष्णाने सांगितलं आहे की त्याने म्हणजे अर्जुनाने पितामहांचा वध करण्यात भयभीत होण्याची जरुरी नाही असं इथं म्हटलं आहे. का? कारण विश्वरूप दर्शन दाखवताना हे सगळे योद्धे आहेत ते भगवान श्रीकृष्णांद्वारेच नष्ट होणार आहेत, हे आत्ताच भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं होतं.
आणि भगवंतच त्यांना नष्ट करणार आहेत हे अर्जुनाला पटवून दिलं होतं. त्यामुळे गुरु द्रोणाचार्य, पितामह भीष्म यांच्या वधाबद्दल अर्जुनाने भयभीत होऊ नये असं भगवंत इथे अर्जुनाला समजावून सांगत आहेत. तर अर्जुन केवळ एक निमित्त मात्र असणार होता आणि त्यामुळे गुरु, पितामह यांच्या हत्येचं पाप सुद्धा अर्जुनाला लागणार नव्हतं. आणि म्हणून त्याने म्हणजे अर्जुनाने आता चिंता करण्याची, व्यथित होण्याची आवश्यकता नाही असं भगवान श्रीकृष्ण या एकोणपन्नासाव्या श्लोकात अर्जुनाला समजावून सांगत आहेत. पुढे वाचूया. कुरु सभेत धृतराष्ट्र कुरुसभेत धृतराष्ट्रपुत्रांनी जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य दोघेही मुकाट्याने बसले होते. म्हणून स्वकर्तव्याच्या बाबतीत असा निष्काळजीपणा केल्यामुळे त्यांना मारणे उचितच आहे. तर असं म्हटलं जातं, स्वतःमध्ये शक्ती असून सुद्धा समोर घडणाऱ्या अन्यायाला प्रतिकार न करणं, तो अन्याय होण्यापासून, तो अन्याय घडण्यापासून थांबवण्यासाठी काहीही प्रयत्न न करणं, हे असं वागणं आहे ते त्या समोरच्या अन्यायाला खतपाणी घातल्यासारखंच आहे. ह्याला म्हटलं जातं मौनम सहमती लक्षणम. तर असा अन्याय समोर घडतो आहे पण तुम्ही जर मूकपणे उभे राहिले, मौन धरलं तिकडे, तर सहमती, तर त्या अन्यायाला तुमची पण सहमती आहे असं मानलं जातं. मौनम सहमती लक्षणम. आणि असा घोर निष्काळजीपणा द्रोणाचार्यांनी आणि पितामह भीष्म या दोघांनीही दाखवला होता जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण करण्याचा हे कौरवांद्वारे प्रयत्न सुरू होता तेव्हा. <clears throat> म्हणून त्यांनी असा निष्काळजीपणा केला आहे म्हणून त्यांना मारणं जे आहे ते उचितच आहे, योग्य आहे. पुढे वाचते आहे, त्यांच्या दुष्कृत्यांबद्दल त्यांना पूर्वीच मारण्यात आले आहे हे दाखवण्याकरिताच श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर आपले विश्वरूप प्रकट केले. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दाखवून दिलं या घोर काळ रूपामध्ये की त्या दुष्कृत्याबद्दल पितामह भीष्म आणि द्रोणाचार्यांना दंडित केलं जाणार आहे. त्यांनी त्यावेळी काहीतरी बोलून द्रौपदीचं वस्त्रहरण थांबवण्याचा प्रयत्न करायला हवा होता. दुर्योधनाला तिथे आवरायला हवं होतं, तिथे विरोध प्रकट करायला हवा होता. पुढे वाचते आहे. हे दृश्य अर्जुनाला दाखवण्याचे कारण म्हणजे भक्त हे सदैव शांतचित्त असतात आणि अशी भयंकर कृत्ये ते करू शकत नाहीत. अर्जुन आहे तो जरी क्षत्रिय आहे, क्षत्रिय होता तो, तरीही अर्जुनाचं वर्णन आपण बघतो तर तो मृदू स्वभावाचा होता. जसं आपण आता दोन पॉईंट पाच या श्लोकात वाचलं, अर्जुन काय म्हणतोय, यापेक्षा मी भिक्षा मागून जगेन. मी दोन पॉईंट पाच हा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणतो आहे, महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणं अधिक श्रेयस्कर आहे. तर अशा प्रकारे अर्जुन आहे जो जरी क्षत्रिय होता तरी मृदू स्वभावाचा होता. आणि या त्याच्या मी भिक्षा मागून जगेन यावरून आपण जाणू शकतो की क्षत्रिय असलेला हा अर्जुन आहे तो परम विरक्त होता. इंद्रिय उपभोगाबद्दल त्याला कोणतीच आसक्ती नव्हती. विश्वरूपाच्या प्रकटीकरणाचे प्रयोजन स्पष्ट करण्यात आले होते. आता अर्जुनाला चतुर्भुज रूप पाहावयाची इच्छा होती आणि श्रीकृष्णांनी चतुर्भुज रूप प्रकट केले. तर इच्छा होती अर्जुनाची की भगवंतांनी विश्वरूप प्रकट करावं, जेणेकरून ते भगवंत आहेत हे सगळीकडे स्थापित होईल. तर ते आता प्रयोजन स्पष्ट झालं आहे. आता अर्जुनाने शेहेचाळीसाव्या श्लोकात आपली इच्छा पूर्ण इच्छा मांडली आहे भगवंतांकडे की मला तुम्ही तुमचं चतुर्भुज रूप दाखवा. आणि भगवंतांनी भगवान श्रीकृष्णांनी चतुर्भुज रूप प्रकट केलं. भक्ताला विश्वरूपामध्ये फारशी रुची नसते, कारण विश्वरूपाशी प्रेमाचे आदानप्रदान होऊ शकत नाही. तर भक्ताला भगवान श्रीकृष्णांची सेवा करायची इच्छा आहे, पण विश्वरूपाची सेवा करणं कठीण आहे. श्रील प्रभुपाद एकदा आपल्या शिष्यांना समजवताना म्हणाले की जर एखादा म्हणतो आहे की मला विश्वरूपाचं पूजन करायचं आहे, त्याचं सेवा करायची आहे, त्या त्याला वस्त्र शिवायचं आहे, तर वस्त्र शिवायचं ठरवलं तर शिवणार कसं आणि किती मोठं, हां. त्यामुळे हे जे विश्वरूप आहे ते त्यामध्ये ह्या भक्तांना फारशी रुची नाही आहे, कारण भक्त आहे तो भगवंतांची सेवा करू इच्छितो आणि अशी सेवा या विश्वरूपाची काही करता येत नाही. आणि पुढे इथे वाचलं आपण की कारण विश्वरूपाशी प्रेमाचे आदानप्रदान होऊ शकत नाही. पुढे वाचते आहे, भक्ताला एकतर आपला भक्तिभाव आदरपूर्वक भगवंतांना अर्पण करायची इच्छा असते किंवा श्रीकृष्णांचे द्विभुज रूप पाहण्याची इच्छा असते, जेणेकरून तो भक्त भगवंतांशी प्रेमभक्तीचे आदान प्रदान करू शकेल. तर असा भक्त आहे तो आपल्या काया वाचा मनाने भगवंतांची प्रेमाने सेवा करू इच्छितो. तर अर्जुनाने भगवंतांना कृपेची याचना केली होती चव्वेचाळीस पासून शेहेचाळीस पर्यंत, आणि त्यात तो म्हणाला होता, हे भगवंता मला तुमचं चतुर्भुज रूप दाखवा. आणि त्याला उत्तर म्हणून भगवान श्रीकृष्णांनी सत्तेचाळीस पासून एकोणपन्नास पर्यंत हे तीन श्लोक म्हटलेले आहेत. तर अशा प्रकारे हा जो एकोणपन्नासावा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.